हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? तर हे पा, ह्यो मला ताण देतोय, मधीच घुसला आहे. मी अभ्यास करत होती. हे पा, मी अभ्यास करत होती तर मधीच ह्यो घुसला. ह्यो माझे ह्याला खेळवायच लागेल आता. अगर मी खेळवलं नाही तर ह्यो माझे पुस्तक फाडेल, ते करेल. म्हणून आता मी ह्याच्यासोबत थोडं खेळती. तर आज आम्ही खेळणार आहे लपाछुपी. राघो राघो मी लपणार आहे आणि राघो मला शोधेल. चल चला पाहू. तर आता मी लपत आहे.
हां, कुठे लपली दीदी बघ.
शोधलं. आता मी दुसऱ्यांदा लपतीये. राघो, मी लपली.
दीदी कुठे?
राघो, मी कुठं आहे? कुठं आहे मी? शोध मला.
कुठे बघ बरं, बघ बरं कुठे कुठे बघ.
आता मी तिसऱ्यांदा लपती. हे पाय, परत गेलाय हो सगळं उचकायला. हे पाय कसं माझे पेन काढतोय सगळे आणि गिरवतोय माझ्या पेन्सिल बॉक्सवर. रागो, हाय म्हण, हाय हाय कर रागो, रागो हाय. हाय पाय रागो. हा पा आता कुठं चाललाय. हाय. आता चाललाय हो मधी. परत बसलाय इथं ह्यो. रागो.